वारणानगर येथील वारणा कामगार कॉलनी शेजारी असलेल्या खेकरे खोरीतील कॉलनीत सागर अशोक केकरे यांचं घर फोडून चोरट्यानं 4.5 तोळ्याचे दागिने, चांदीची कर्णफुले आणि 16 हजारांची रोख रक्कम अशी सुमारे 5 लाखांची धाडसी चोरी केली आहे. बुधवारी सायंकाळी सागर केकरे हे घराजवळ जनावरांच्या गोठ्यात शेण काढण्यासाठी गेले होते. त्यांची मुले क्लासला गेली होती. त्यांच्या पत्नी पूनम केकरे दूध घालण्यासाठी कामगार कॉलनीत गेल्या होत्या. दूध घालून अवघ्या 20 मिनिटात त्या घरी परतल्या. त्यावेळी घराच्या दरवाजाचं कुलूप उचकटून तिजोरीचे दरवाजे आणि लॉकर्स उघडून इतर साहित्य विस्कटून टाकत चोरी केल्याचं निदर्शनास आले. कपाटाजवळच भिंतीवर खिळ्याला अडकून ठेवलेल्या किल्ल्या घेऊन तिजोरीची दारे उघडून दाराला किल्ल्या तशाच ठेवल्या होत्या. यामध्ये कपाटाच्या ड्रॉवरमधून 16,000 रुपयांची रोख रकमेसह 2 तोळ्याचा सोन्याचा राणीहार, 1 तोळ्याचे कानातील झुले जुबे, 1 तोळ्याची अंगठी, 2 ग्रॅमच्या कर्णफुलातील साखळ्या, चांदीचे ब्रेसलेट आणि पैंजण असा सुमारे 5 लाख किमतीच्या ऐवजावर चोरट्यानं डल्ला मारला आहे. या कॉलनीत सायंकाळी लोकांची वर्दळ चालू असताना देखील अवघ्या 15 ते 20 मिनिटात धाडसी चोरीचा प्रकार घडल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. या घटनेची नोंद कोडोली पोलिसात झाली आहे.
काल रात्री सायंकाळी मी 6:30 6:45च्या दरम्यान दूध घालायला कॉलनीमध्ये गेले वेळी आमच्या घराचं कुलूप कोणीतरी काढलं. तिजोरीतलं फक्त लोखंडी तिजोरीतलं दागिने आणि प्लस 16,000 रुपये आमचे पैसे होते. दागिने जवळजवळ 4.5 तोळे होते, ते सगळे घेऊन गेलेलं आहे. फक्त 10 ते 15 मिनटातच ह्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या 6:30 ते 7च्या दरम्यान. खरं 10 ते 15 मिनटंच मी घरी नव्हती. माझे मिस्टर गोट्यात आहेत, गोटा आमच्या घराजवळच आहे, कुठं लांब नाही. मुलं क्लासला गेलेलीत, त्याने आलं कुलूप काढाय बघितलं तर कुलूप काय किल्लीनं निघालं नाही. म्हटल्यानंतर आत आलं तर आत आल्यानंतर बघितलं तर तिजोरीतलं सगळं सामान विस्कटलेलं आहे. आम्ही काय काय हा कशाला हात लावला नव्हता. ते बघितलं आम्ही, आमच्या मोबाईलवर व्हिडिओ शूटिंग केले आणि प्लस जाऊन पोलीस स्टेशनमध्ये, कोडोली पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिलेली आहे. त्यांनी येऊन फक्त पंचनामा केला आहे आणि गेलेत. फक्त काय गेलं आहे कसं गेलं एवढंच फक्त लिहून घेतलं आहे. फोटो त्यांनी काढलेत आणि गेलेत.